कसे काय भावांनो, पुन्हा एकदा हक्काच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आता आपण डबल एकदा गावातच आहे आणि आता आपण चाललोय म्हणजे वाघोबा मंदिराजवळ दर्शनाला, वाघोबा मंदिराचा. आणि आपण तिघंजणच चाललोय, एक माझी आई आणि एक माझी बहीण म्हणजे ती श्रद्धा चोलडेकर आणि एक संगीता कैलास चोलडेकर. तर आता आपण चाललोय. तर अजून रिक्षा नाही आली आणि इथे सर्व जेवण झालेलं आहे. इथे दुपारचे तीन साडेतीन वाजले आणि तेव्हा आपण निघतोय. तर आता तिथे जाऊन बघूया की दर्शन घेऊया आणि तिथे थोडे रील्स बिल्स बनवायचे आपल्याला. तर लय दिवसांनी ब्लॉग मी शूट करतोय, लय दिवसांनी हा ब्लॉग येणार आहे. तर तुम्हाला तुम्ही चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. चला आता भेटूया डायरेक्ट रिक्षात बे बसल्यावर. चला
एका पावसामध्ये बघा कसं केला. अजून एवढा पावसाळा जायचा आहे. याला बोलतात कोकण.
आता आपण गावाच्या बाहेर म्हणजे कोरीवाड्याच्या बाहेर पडलेलो आहे. आता आपण नाक्यावर चाललोय. नाक्यावर ना मग सीधा रस्ता आहे माझा.
खड्डे बघा, खड्डे कोकण.
कोकणचे खड्डे, दत्ताचे गडे.
आई घेणार. आता नारळ पेढे घेतलेले आहे आपण आणि ते आईने माझा कॅमेरा पकडलाय आणि श्रद्धा फोटो शूट चालू आहे. श्रद्धाचे सेल्फी घेते आणि चारची बांग झालेली आहे. चार चार वाजून दहा मिनिटं झाले.
आणि आता आपण नाक्यावरनं निघालोय, पुढे आलोय आपण नाक्याच्या. काय काय मिनिटांनी आता गणपतीचा देऊळ पण लागेल, ते पण दाखवतो तुम्हाला. जास्ती मोठे व्हिडिओ नाही करत.
अपॉइंटमेंट घेतला, मग सगळ्यांना बोललो ह्या टायमिंगला तुम्ही या, साडे अकरा वाजता अकरा, मग सरळ काय तर एका टायमिंगला गेलो, झाला.
आता गणपतीचा देऊळ आलाय.
मग बोला किती पैसे घेतले?
करावं लागेल तर बोलाल तुम्हाला हे प्रॉपर आता येणार.
आता पावसाचं वातावरण आहे आणि संध्याकाळ पण झाली. बघा कोकणातले हिरवे
आमच्या कोकणातली झाडं बघ, हिरवीगार, दोन्ही बाजूला झाडच झाडं, गाई.
कोकण नाही, आपण आपण रायगडमध्ये आहे. कोकण लय लांब आहे. रायगडचे माणसं आपण.
रायगड बरोबर. फुलं मस्त आणली होती ते. केस बघा कशी झाली.
आता भवानी पाखार आलेले आहे.
हा, हे भवानी बाग.
हा लिहिलंय ना तिथे स्टेशन.
आता फक्त इथून इथून आता फक्त दहा वीस मिनिटाचा रस्ता आहे.
झाडं.
वर पण चढायचं आहे डोंगर. आणि आलेला आहे वाघोबा. आतमध्ये घुसवणार आहे थोडीशी रिक्षा.
तुला बिस्किट काय घेतलं? तो कुत्रा असता बाजूला गेले, दुकान बंद भेटतो.
ते रस्ता बरोबर नाही तरी पण रिक्षावाले घुसवतात इथे रिक्षा. आता इथे माणसं राहायला आले का? पहिला काय नव्हतं ना इथे. पहिला इथे सर्व आदिवासी.
आम्ही पण आदिवासी समजू नका.
काढ
मला वाटलं की थोडासा चालायला लागेल, तर काकांनी पुन्हा वरच आणली रिक्षा.
वरती सांगतात.
आणि इथे सर्व पूजेचे सामान आणलंय. बघूया आतमध्ये जाऊया की नाही. आणि इथे माणसं आलेले पहिले, पण देऊळ बंद आहे. चल सध्या देवळात आलोय आणि आता आपण अभिषेक करतात आहे देवाला, दुधाचा वाघोबाला. आणि इथे श्रद्धा, इथे आई अभिषेक करते आणि इथे मी. कसं वाटतंय कमेंट करून सांगा आणि व्हिडिओची क्वालिटी कशी आहे मला एक कमेंट करा. हे आमचे गावाचे कुलदैवत आहे वाघोबा. विठोबाच्या मंदिरात पण देव असते वाघोबा. ते आता पालखीची व्हिडिओ टाकलेली ना अक्षय तृतीयाची. आणि बाहेर जेवण चालू आहे, पार्टी चालू आहे. हा देऊळ बघा किती जुना आहे, बांधायचा प्रयत्न चालू आहे आपला. आणि आता इथे श्रद्धा व्हिडिओ व्हिडिओ येण्यासाठी पूजा करते. श्रद्धा माझी पण काढ मग एक दोन व्हिडिओ. जुना बघा आणि बांधकाम लय जुना आहे त्याचा मंदिराचा, यापेक्षा जुना होता, हे आता बांधलेलं आहे वाटतंय. आणि बाहेर बघा, बाहेर तिथे बसायला जागा केलेली आहे. आणि इथे जेवण म्हणजे कोंबड्या बकऱ्याचा मानपान देतात इथे खंदेरी सारखा. आणि तिथे तिथे माणसं बसले.
तो भावांनो, आता आपण पाया पडायला चाललोय. गर्दी अजिबात नाही आणि आज संडे असून गर्दी नाही. मंदिर बंद होतं म्हणून गर्दी नाही. बाकी तिथे बाहेर पार्टी चालू आहे. चिकन मटन खातात आहे फुल फॉर्ममध्ये, जेवतात आहे आणि पार्टी म्हणजे काय समजून घेते तुम्ही. तर आता आपण पाय पडायला चाललोय. ओ कॅमेरामॅन श्रद्धा चोरडेकर, माझी व्हिडिओ काढ.
माझगावची येणार आहे, माझगावची.
ते बघा आता हिरवं आहे डोंगरामध्ये आहे आणि सर्व हिरवं हिरवं आहे, गार झालेलं आहे पावसामुळे. आणि मागे बघा दरी आहे आणि इथे आता मंदिर आहे आणि मंदिराचं काम होणार आहे तसा. तर बघा आता असा काम होणार आहे. आणि ते बाकी माणसं आलेले ते आमच्या पहिला ते जेवतात आहे. आणि ज- आता आमचा दर्शन बिर्शन झाला, आता आपण निघू घरी. आणि ती आपली रिक्षा आहे आणि थोडेसे रील्स बिल्स फोटो बिटो बनवू आणि जाऊया. तर आता त्या साईडला दर्या आहे आणि इथे बघा आता ही पहिला इथे काय कोणचीच जागा नव्हती, तर आता इथे जागा म्हणजे घेतली आहे माहिती नाही, पण आता हे एवढा इथे मंदिर बांधवणार आहे आणि सध्या तिथे आणि तिथे नाचतात आहे. आणि हे पण आता बांधलेलं आहे इथे. हा, आणि श्रद्धा बघा तिथे झुलते. हे हाईट कमी आहे तुझी. इथे बघा नाचतात आहे आणि बाकी इथे जेवायला घेतलेलं आहे. काय जायचं हा.
का व्हिडिओ का नाचतात बघा का.
आणि इथे आता पार्टी करून नाचतात आहे.
तर भावानो, आता आपण निघालोय घरी जायला. आणि बघा, मम्मी परसादी खाते, भूक लागले म्हणून. आणि ते टेम्पो विम्पू गाडे बिडे ते वर माणसं त्यांचे आणि बाईकवर पण माणसं गेले पहिला. आता आपण निघालोय घरी जायला. तर घरी जायच्या अगोदर नाक्यावर थांबूया आणि नाश्ता विष्टा घेऊ, मस्त दाबून खाऊ आज. चला भेटूया आता डायरेक्ट घरी. जास्ती लांब व्हिडिओ नाही करत, जास्ती मोठे व्हिडिओ नाही करत.
फोटो काढ.
चला.